लोकांचा आंदोलनाचा अधिकार आहे तो अधिकार हिरावून घेतला आणि त्याचबरोबर मार्केटवाडीमध्ये अटक सत्र सुरू केलं लोकशाही पद्धतीने अहिंसक पद्धतीने गांधी गांधी गांधी, गांधी मागे जाऊन त्याच्या विचारांना पुढे घेऊन त्यांच्या आंदोलनाच्या स्वरूपाला पुढे घेऊन जाणारे मार्केटवाडीचे नागरिक यांचा गुन्हा काय अटक कशाला गेली एक तर तुम्ही घाबरलात की मार्कटवाडीचं लोण हे पूर्ण महाराष्ट्रात पसरत आणि आता अटक करून तुम्ही त्याला अजून कुंकर मारली माझ्या आध्याने जसं भारतीय स्वातंत्र्य लढा दांडी मार्च ची यात्रा ही स्वातंत्र्याला नवीन चाल देणार तसंच इथे जो वाढणारा एक अधिकारशाही आहे फॅसिजम आहे त्याला रोखण्यासाठी मार्करवाडीचा प्रयोग हा आधुनिक भारताचा दांडीमार्ग पण जवळपास हजार कोटींची मालमत्ता दिल्लीच्या ट्रिब्युनल कोर्टाने ती रिलीज केलेली आहे त्याच्यावरून अनेक जे समाजसेवक आहेत समाजासाठी काम करणारी त्या पद्धतीचं पाशवी बहुमत त्यांना मिळालेलं आहे ते कसं मिळालं ती गोष्ट वेगळी त्या पद्धतीने ह्या बोलण्याला अर्थच नाही हजार कोटी कोटी मागे बंद करून टाकणं आता काय या सरकारला नवीन आणि तुम्हाला आणि मला पण नवीन राहिलेलं आहे हे येत निघून जातो उद्या कोण अजित पवारांविषयी चर्चाही करणार नाही महाराष्ट्राची जनता चांगल्या मनाची विसरबोळी झाली म्हणून तर मी म्हटलं की उद्या तिथे दांडी मार्चला विरोध झाला पोलिसांकडून ब्रिटिश पोलिसांकडून आणि एवढूस चिंतीभर मीठ उचललं महात्मा गांधीने आणि तिथून आग लागली भारताला स्वातंत्र्य देऊनच गेले त्यामुळे मारकडवाडी हा आधुनिक भारताच्या इतिहासात नवीन दांडी दांडी मार्ग सारखा होता भाषा नाते हुए तुम्हें माझा मी सर, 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 सर हिंदी में सर हिंदी में, में, में हिंदी सर में। में, I'm <laughs>